नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 20 जानेवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत धर्मनाथ बीज. सध्या माघ महिना सुरू आहे आणि या माघ महिन्यातील द्वितीया तिथीला धर्मनाथ बीज ही साजरी केली जाते. या दिवसाला धर्मनाथ बीज असे म्हणतात. याच दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली. यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते आणि म्हणून दरवर्षी माघ महिन्यात धर्मनाथ बीज उत्सव हा साजरा केला जातो. नवनाथ संप्रदाय आणि श्री गोरक्षनाथांच्या विविध अनुयांसाठी या उत्सवाचे खूप महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी सगळीकडे विशेष पूजा आणि विधी हे साजरे केले जातात. हा दिवस खास करून संपूर्ण जगभरात नवनाथ समाजाच्या भक्तांकडून साजरा केला जातो. माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नागपंथाची दीक्षा दिली होती. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली होती को जो कोणी या दिवशी यथाशक्ती या द्वितीयेच्या दिन दान, धर्म, पुण्य कर्म करेल किंवा काही या दिवशी प्रभावी उपाय जो व्यक्ती करेल त्याचे सर्व तोपरीनाथ कल्याण करतील. त्या व्यक्तीच्या घरात सुख, शांती, धन, संपदा नांदू लागेल, त्याचे मार्ग सुखकर होतील. आणि म्हणून या दिवशी खास करून काही प्रभावी उपाय आणि सेवा आपल्या घरात केल्या जातात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर आपल्याला उद्या मंगळवारी धर्मनाथ बीजला कोणत्याही परिस्थितीत आपल्या घरात नवनाथ ग्रंथातील हा एक अध्याय वाचायचा आहे. ज्या घरात हा एक अध्याय वाचला जाईल त्या घरातील लोकांच्या जीवनात राजयोग येईल. घरातील गरिबी ही दूर होऊन धन, संपत्ती, पैसा येऊ लागेल. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. प्रगतीचे सर्व मार्ग हे खुले होतील. मनातील प्रत्येक इच्छा, मनोकामना ही पूर्ण होईल. तर असा कोणता अध्याय आहे जो आपल्याला या दिवशी वाचायचा आहे किंवा कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय किंवा ही सेवा आपल्याला उद्या मंगळवारी करायची आहे.
उद्या धर्मनाथ बीज आहे तर तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये करायचा आहे. धर्मनाथ बीज हा जो दिवस आहे तर हा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे आणि या विशेष तिथीवरती आपण काही उपाय सेवा केला तर त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतं. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि धर्मनाथ बीज या दिवशी जे पण उपाय किंवा सेवा केल्या जातात तर त्या सिद्ध होत असतात. आणि म्हणून उद्या प्रत्येकाने जी काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे किंवा जो काही उपाय सांगणार आहे तर हा तुम्हाला करायचाच आहे. करून बघा, जर तुम्ही हा उद्या उपाय तुमच्या घरात केला तर तुमच्या आयुष्याचं आणि तुमच्या घराचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अनुभव सिद्ध उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतातच. असा एकही व्यक्ती नसेल का त्या व्यक्तीच्या आयुष्यात काही अडचणी, समस्या, अडथळे नाही. आणि म्हणून ह्याच समस्या, ह्याच अडचणी, हेच अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मग तुमच्या आयुष्यात पैशांच्या अडचणी असतील, मुलांच्या प्रगतीबद्दल काही अडचणी असेल, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही, किंवा घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये वाद होत असतील, आलेला पैसा जर तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, किंवा तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू आहे, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, किंवा तुमच्या घराला कुणी नजरबाधा, नजरदोष लावलेली असेल आणि यामुळे तुमच्या घराची प्रगती ही थांबलेली असेल, घरात धन, संपत्ती, पैसा हा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही घरातील गरिबी, दरिद्रता ही संपायचं नाव घेत नसेल, किंवा तुमच्यावरती एखादा कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी आहे, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर हा उपाय तुम्ही श्रद्धेने, निष्ठेने आणि विश्वासाने जर केला तर नक्कीच या उपायाचा तुम्हाला फळ प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी किंवा ही सेवा करण्यासाठी तुम्हाला उद्या मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका. गंगाजल जे असतं तर ते अमृत समान असते, यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. जर आपलं शरीर पवित्र असेल आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो ना ते खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाका. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर थोडीशी हळद टाका आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे.
यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुमची जी काही नित्य पूजा असते तर ती पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही सेवा करायची आहे. सर्वप्रथम आता बघा, या दिवशी जर तुमच्या घरामध्ये नवनाथांचा फोटो असेल तर नक्की तो फोटो स्वच्छ पुसून काढा, त्या फोटोला हार घाला, फुले अर्पण करा, छान दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला तिथे लावायची आहेत. आता जर तुमच्याकडे नवनाथांचा फोटो नाही परंतु तुमच्याकडे नवनाथ ग्रंथ आहे तर अशा वेळी तो ग्रंथ वरती काढा, व्यवस्थित पुसून काढा, एका पाटावरती छान नवीन वस्त्र अंथरून त्यावरती हा ग्रंथ तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्या ग्रंथापाशी एक छान दिवा लावा. त्या ग्रंथाची हळद कुंकू अक्षदा फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. बुक्का तुमच्याकडे असेल तर तो बुक्का सुद्धा तुम्ही या दिवशी लावू शकता. फुले अर्पण करा आणि यानंतर तुम्ही तिथेच बसून हा अध्याय जो आहे तर तो वाचायचा आहे. आता जर तुमच्याकडे नवनाथांचा फोटोही नसेल, तुमच्याकडे ग्रंथही नसेल, मग ही सेवा कशी करायची? तर आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहे, स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे किंवा गणपती बाप्पांची मूर्ती आहे, त्यांची छान पूजा अर्चा करून घ्या. देवघरामध्येच दिवा लावायचा आणि तिथेच देवघरासमोर बसून तुम्हाला हा जो अध्याय आहे तर हा वाचायचा आहे. तर तुम्हाला या नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय जो आहे तर तो वाचायचा आहे, त्याचं पठण करायचं आहे. आता हा अध्याय तुम्हाला वाचायला फक्त 5 ते 10 मिनिटं लागतील. वाचण्या अगोदर नवनाथांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. अध्याय वाचून झाला की तुम्हाला नवनाथांची आरती करायची आहे. घरामध्ये जी काही भाजी भाकरी तुम्ही बनवली आहे त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहे, ज्या काही अपूर्ण इच्छा आहे तर त्या मनोभावे तुम्हाला पूर्ण होण्यासाठी नवनाथांना प्रार्थना करायची आहे. धर्मनाथ बीज या दिवशी ज्या घरात श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील 34वा अध्याय वाचला जातो त्या घराचं कल्याण होतं, त्या घरात धन संपत्ती ऐश्वर येऊ लागते आणि त्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती जी आहे तर ती होत असते. आता तुमच्याकडे जर ग्रंथ नसेल तर अशा वेळी सरळ तुम्ही मोबाईलमध्ये श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय असं जर तुम्ही टाकलं तर तिथे तुम्हाला मोबाईलमध्ये हा अध्याय जो आहे तर तो भेटून जाईल. तिथून तुम्ही याचं पठण केलं तरी सुद्धा चालणार आहे किंवा तुमच्याकडे ग्रंथ असेल तर ग्रंथामधून सुद्धा तुम्ही याचं पठण जे आहे तर ते करू शकता. आता ही सेवा घरातील स्त्री, पुरुष किंवा घरातील मोठी मुलं असेल तर ते सुद्धा करू शकता. मुलांच्या आयुष्यात काही समस्या असतील, जसे की मोठी मुलं असेल, शिक्षण घेत आहे, कदा कोर्स करत आहे, त्यामुळे त्यांना भरभरून यश हवं आहे तर त्यांनी सुद्धा ही सेवा उद्या नक्की करा.
फक्त तुमच्या घरामध्ये सुतक असेल आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तर ही सेवा तुम्ही करू नका. जर घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल आणि तुमच्या घरात तेवढं पावित्र्य हे राखलं जात असेल तरच ही सेवा तुम्हाला करायची आहे. जर तुमच्या घरात स्त्रियांना मासिक धर्म असेल, तेवढं पावित्र्य तुमच्या घरात राखलं जात नसेल तर ही सेवा तुम्ही अजिबात करू नका, कारण या सेवेला पावित्र्य जे आहे तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तेवढं पावित्र्य तुमच्या घरामध्ये असेल ना तरच तुम्ही ही सेवा जी आहे तर ती करू शकता. त्याचबरोबर या दिवशी अन्नदान करणं खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. म्हणून तुमच्या यथाशक्ती गरजू व्यक्तींना तुम्हाला अन्नदान करणं शक्य झालं तर तुम्ही नक्की करा. बघा, मंदिराच्या बाहेर जे काही गरजू व्यक्ती असतात, गरीब व्यक्ती असतात, तर तुम्ही त्यांना खाण्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या या दिवशी दान करू शकता. जास्त नाही, अगदी 5-10 रुपयांचे तुम्ही दान केले ना तरीही चालेल. या दिवशी असं म्हणतात की जो व्यक्ती दान करतो तर ते दान केल्याने त्या व्यक्तीच्या घरात सुख, शांती, धन, संपत्ता नांदत असते. जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर नक्की तुम्ही थोडंफार दान करा. ते शक्य नसेल, तुमच्या दारावर घरावर एखादी गाय येत असेल तर त्या गाईला गुळ चपाती तुम्ही खाऊ घाला किंवा हिरवा चारा खाऊ घाला. या दिवशी दानाला इतकं महत्त्व का आहे? कारण बघा, जेव्हा गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते आणि तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता आणि याच दिवशी भव्य अन्नदान झाले व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. त्यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला आणि यानंतर सर्व देवांसह सर्वांनी दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली होती. आणि म्हणून या दिवशी अन्नदानाचं खूप महत्त्व आहे. या दिवशी जो व्यक्ती अन्नदान करतो ना त्या व्यक्तीला अनंत पटीने पुण्य मिळत असतं. तसेच या दिवशी व्रताला सुद्धा खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला उद्या शक्य असेल तर आपल्या शक्तीनुसार, आपल्या इच्छेनुसार या दिवशी जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग, अधिक करून विघ्न हे स्वप्नात देखील येणार नाहीत आणि प्रत्यक्ष त्या व्यक्तीच्या घरी लक्ष्मी वास्तव्य करेल अशी धार्मिक मान्यता आहे. आणि म्हणून मी तुम्हाला जे काही उपाय, ज्या काही सेवा सांगितल्या तर ते तुम्हाला आवर्जून उद्या मंगळवारी धर्मनाथ बीज या दिवशी करायचे आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.